नमस्कार मित्रांनो, S V C classes Tech मध्ये आपलं स्वागत आहे. इयत्ता सातवी सामान्य विज्ञान प्रकरण सहावं ते म्हणजे भौतिक राशीचे मापन आणि या प्रकरणाचा आपल्याला बघायचा आहे स्वाध्याय. मित्रांनो, जर इयत्ता सातवीची जर तुम्हाला अधिक व्हिडिओ बघायचे असतील तर त्या सगळ्यांच्या लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या आहेत, तिथं जाऊन तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया या आपल्या व्हिडिओला. मित्रांनो, हे एकमेव चॅनल आहे जे मराठीमध्ये तुम्हाला सर्व शैक्षणिक व्हिडिओ पुरवत असतं. त्यासाठी आताच आमच्या चॅनलला शेअर करायला, सबस्क्राईब करायला आणि आम्हाला सपोर्ट करायला विसरू नका. बघा मित्रांनो, तुम्ही आम्हाला व्हॉट्सअप करू शकता या नंबरवर शहाऐंशी सत्तावन्न तेहतीस बावीस ऐंशी वर. तुम्ही आमच्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करू शकता. आमच्या टेलिग्राम चॅनलवर class fifth to the tenth पर्यंत सर्व क्लासेस चे चॅनल ओपन करण्यात आलेले आहे, तिथं तुम्ही जॉईन करू शकता. तुम्ही आमच्या तुम्ही आम्हाला इंस्टाग्रामवर सुद्धा फॉलो करू शकता, गुगलवर सुद्धा तुम्ही आम्हाला सर्च करू शकता, तुम्ही आम्हाला ईमेल सुद्धा करू करू शकता S V C classes tech at the rate Gmail dot com वर. ट्विटरवर सुद्धा तुम्ही आम्हाला फॉलो करू शकता, क्लासेस एस व्ही सी तुम्हाला सर्च करायचं आहे. आणि फेसबुकवर सुद्धा तुम्ही S V C classes tech या आमच्या पेजला लाईक करू शकता. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो, आमच्या ब्लॉगवर सुद्धा तुम्ही सर्व व्हिडिओ पाहू शकता. चला तर सुरुवात करूया आजच्या आपल्या या व्हिडिओला. तर बघा मित्रांनो मित्रांनो इथं आपल्याला पहिला प्रश्न विचारलेला आहे तो म्हणजे खालील प्रश्नाची उत्तरे तुमच्या शब्दात लिहा. ठीक आहे, आता बघा मित्रांनो, पहिला प्रश्न काय आहे, प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे का भरते? तर बघा मित्रांनो, उत्तर आहे वजन ही सदिश राशी आहे. एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्रकाच्या दिशेने आकर्षित करते त्या वस्तू त्याला वस्तूचे वजन असे म्हणतात. बघा मित्रांनो, आता बघा मित्रांनो, एक वस्तू आहे, तिचं वस्तुमान काहीतरी आहे, बरोबर आहे. वस्तुमान हे सगळीकडे सारखंच असते, जगात कुठेही जा त्या वस्तूचं जे काही वस्तुमान आहे ते सारखंच राहते, पण तिचं जे वजन राहते ते अवलंबून असते त्या वस्तूच्या म्हणजे त्या पृथ्वीच्या म्हणा किंवा तिथल्या आजूबाजूचा जो परिसर आहे त्या परिसर परिसराच्या गुरुत्वीय बलावर. म्हणजे गुरुत्वीय बल जेवढा जास्त असेल तेवढं जास्त वजन असेल. ठीक आहे, त्याच्यामुळे प्रत्येक ग्रह जर आपण बघितला तर त्याचं गुरुत्वीय जे बल असतं ते वेगवेगळं असतं. ठीक आहे, त्याच्यामुळे काय होईल, जे काही वजन असते हे प्रत्येक ग्रहावर वेगवेगळे भरते. ती पृथ्वीवरील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भरते, कारण पृथ्वीपासून बघा पृथ्वीचा जो पृष्ठभाग आहे, ठीक आहे, तर तो कसा आहे माहिती आहे का, पृथ्वीच्या केंद्रकापासून त्याच्यामध्ये थोडासा आपल्याला फरक पाहायला मिळतो, त्याच्यामुळे हे आपल्याला पाहायला मिळते.
आपल्याला पृथ्वीच्या गुरुत्वीय बलामुळे वजन असते. चंद्राचे गुरुत्वीय बल कमी असल्याने तेथे पृथ्वीपेक्षा आपले वजन कमी भरते, म्हणून प्रत्येक ग्रहावर एकाच वस्तूचे वजन वेगवेगळे भरते. उदाहरणार्थ बघा, आपलं वजन जर पृथ्वीवर शंभर किलो असेल तर जर आपण चंद्रावर गेलो तर आपलं वजन फक्त साठ किलो भरणार, कारण तिथलं जे काही गुरुत्वीय बल आहे ते कमी असतं. त्यानंतर आहे हा प्रश्न आहे, दैनंदिन जीवनामध्ये अचूक मापनासंदर्भात तुम्ही कोणती काळजी घ्याल? म्हणजे बघा, रोज आपण काहीतरी खरेदी करतो, मग अशा वेळेस आपण का चुकीचं माप तो इथं वापरत नाही ना, याची आपण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजे जर आपण एक किलो जर साखर आणत असेल आणि तो आपल्याला आठशेच ग्राम जर साखर देत असेल तर याच्यामध्ये आपलं नुकसान होत आहे. मग अशा वेळेस आपण काळजी घ्यायला पाहिजे. आता काळजी कोणकोणती घ्यायची बघा, तराजूवर वजन माप विभागाचा प्रमाणित छापा आहे का हे आपण पाहायला पाहिजे. तराजू स्थिर आहे का, तराजूचा काटा सरळ आहे का, हे काळजी आपण घ्यायला पाहिजे. माप धातूचेच आहे का, तराजू कसला आहे ते पण आपण काळजी घ्यायला पाहिजे. तराजूच्या पारड्याची खालची बाजू कशी आहे हे आपण काळजी घ्यायला पाहिजे ज्यावेळेस आपण वजन मोजतो त्यावेळेस. ठीक आहे, मग तुम्ही ज्यावेळेस अंतर मोजता, ज्यावेळेस तुम्ही एखादं द्रव्य मोजता त्यावेळेस कोणकोणती काळजी घ्यायला पाहिजे हे तुम्ही तुमच्या मताने इथं लिहू शकता. त्यानंतर बघा मित्रांनो, ई आहे वस्तुमान व वजन यामधील फरक सांगा. बघा वस्तुमान आणि वजन, ठीक आहे. आता जे वजन असते हे गुरुत्वीय बलावर अवलंबून असते. बघा पदार्थातील द्रव संचयाला वस्तुमान असे म्हणतात. म्हणजे एखादा पदार्थ आहे त्याच्यामध्ये किती द्रव आहे साठवलेला त्याला आपण त्याचं वस्तुमान म्हणतो, बरोबर आहे. आता वजन म्हणजे काय, एखाद्या वस्तूला पृथ्वी ज्या गुरुत्वीय बलाने आपल्या केंद्रकाच्या दिशेने आकर्षित करते त्याला वस्तूचे असे वस्तूचे वजन म्हणतात. म्हणजे एखादी वस्तू आहे आणि त्या वस्तूला पृथ्वी काय करते, तिच्याकडे खेचते एखाद्या गुरुत्वीय बलाने. मग जे काही गुरुत्वीय बल असतो, ठीक आहे, जे काही तिथं निर्माण होते त्याला म्हणायचं अं, वजन. त्याला काय म्हणायचं, वजन म्हणायचं. वस्तुमान ही अदिश राशी आहे. वस्तुमान काही अदिश राशी आहे कारण याच्यामध्ये दिशा नाही, फक्त परिणामच आहे. वजन ही अदिश राशी आहे कारण याच्यामध्ये परिणाम आणि दिशा दोन्ही पण आपल्या याच्यामध्ये पाहायला मिळतात. आता वस्तुमान जगात कोठेही बदलत नाही, आपल्याला माहित आहे वस्तुमान जगामध्ये सगळीकडे सारखंच असते. आणि वजन जर बघितलं तर पृथ्वीवरील वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे भरते, म्हणजे वजन नेहमी बदलत असते. त्यानंतर इथं आपल्याला दिलेलं आहे सांगा लावू मी कोणाची जोडी. इथं अ गट आहे आणि इथं ब गट आहे. तर बघा मित्रांनो वेग, आता वेगाचं जे काही एकक आहे ते असते मीटर पर सेकंद. बघा तुम्हाला अगोदर सांगितलं जो वेग असतो हे एक गुणोत्तर असते. कशाचं हे गुणोत्तर असते, अंतर आणि काळाचं. कशाचं अंतर आणि काळाचं. मग अंतर म्हणजे काय आहे, मीटर, ठीक आहे. आणि काळ म्हणजे काय असतो, सेकंद. म्हणजे जे काही याचं एक एक होणार ते होणार आहे मीटर पर सेकंद. ठीक आहे, समजले? चला क्षेत्रफळ. आता क्षेत्रफळ तुम्हाला अगोदर सांगितलं, क्षेत्रफळ म्हणजे काय? क्षेत्रफळ म्हणजे बघा लांबी गुणिला रुंदी. क्षेत्रफळ म्हणजे काय हे लांबी गुणिला रुंदी. मग लांबी मीटर मध्ये, रुंदी सुद्धा मीटर मध्ये. ठीक आहे, मग काय होईल, मीटर गुणाकारात मीटर म्हणजे चौरस मीटर आपण त्याला म्हणूया, चौरस मीटर म्हणूया. म्हणजे इथं आपलं येणार आहे क्षेत्रफळ येणार आहे उ. क्षेत्रफळाचं काय येणार आहे आपल्याला इथं काय येणार आहे उ. त्यानंतर आकारमान, जे आकारमान असते हे आपण कशामध्ये मोजतो तरी आपण लिटर मध्ये मोजतो. कशामध्ये? लिटर मध्ये. समजले? चला वस्तुमान. आता जे वस्तुमान असते हे कशामध्ये मोजतो आपण तर किलोग्राम मध्ये. वस्तुमान कशामध्ये मोजतो आपण? किलोग्राम मध्ये. आणि घनता ती मोजतो आपण किलोग्राम पर घनमीटर. कशामध्ये? किलोग्राम पर घनमीटर. चला हे सर्व लिहून घ्या आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर आता सबस्क्राईब करा. उदाहरणासहित स्पष्ट करा अदिश राशी. बघा उत्तर आहे केवळ परिणामाच्या साहाय्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे अदिश राशी. याच्यामध्ये फक्त परिणामाच्या साहाय्याने फक्त आपण याला व्यक्त करतो. लांबी, रुंदी, क्षेत्रफळ, वस्तुमान, तापमान, घनता, कालावधी, कार्य इत्यादी राशी व्यक्त करण्यासाठी केवळ परिणामाचा उपयोग फक्त आपण करतो. याच्यामध्ये कुठलीही दिशा नसते. उदाहरणार्थ रस्त्याची लांबी दोन मीटर आहे, एकशे एक फॅरनहाइट तापमान आहे. इथं काय केलं आपण, फक्त आपल्याला हे दोन आणि इथं एकशे एक आपल्याला परिणाम दिले आहेत. पण महत्वाचं आहे मित्रांनो, याच्यामध्ये कुठली दिशा वगैरे दिली आहे का आपल्याला? नाही, दिशेची गरज पण नाही आहे हे व्यक्त करण्यासाठी. मग याला म्हणायचं अदिश राशी. सदिश राशी म्हणजे काय बघा, परिणाम व दिशा यांच्या साह्याने पूर्णपणे व्यक्त करता येणारी राशी म्हणजे सदिश राशी होय. म्हणजे बघा सदिश रा-, राशी म्हणजे काय आहे की त्याच्यामध्ये परिणाम पण असतो आणि दिशा पण असते, दोन्ही गोष्टी असतात. अशा अशी राशी की तिला परिणाम सुद्धा आणि दिशा सुद्धा लागते व्यक्त करण्यासाठी, तिला सदिश राशी असे म्हणतात. उदाहरणार्थ विस्थापन, वेग आणि वेग या सदिश राशी आहेत. उदाहरणार्थ बघा वीस किलोमीटर विस्थापन उत्तर दिशेस म्हणजे उत्तर दिशा ही दिशा झाली, वीस हे परिणाम झालं. मुंबईच्या दिशेने आकाशात पाचशे किमी प्रति तास वेगाने चाललेले विमान म्हणजे मुंबईच्या दिशेने, दुसरं आहे पाचशे, पाचशे म्हणजे परिणाम आणि मुंबईच्या दिशेने म्हणजे झाली दिशा. याचा अर्थ इथं आपल्याला दोन्ही अं, गोष्टी पाहायला मिळतात, परिणाम आणि दिशा, म्हणून याला आपण सदिश राशी असं म्हणतो. त्यानंतर चौथा प्रश्न आहे तापमानात आढळणाऱ्या त्रुटी, सॉरी मापनात, माफ करा, मापनात आढळणाऱ्या त्रुटी उदाहरणाच्या सहाय्याने स्पष्ट करा. आता ज्यावेळेस आपण मापन करतो त्यावेळेस कोणकोणत्या त्रुटी आपल्याला पाहायला मिळतात बघा. योग्य साधनाचा वापर न करणे म्हणजे बघा आपण काय करतो, पहिली त्रुटी असते ती म्हणजे आपण योग्य साधनाचाच वापर करत नाही.
ठीक आहे, म्हणजे जे साधन आपण वापरायला पाहिजे त्याचा वापर वा-, त्याचा वापरच आपण करत नाही, पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट, साधनाचा योग्य पद्धतीने वापर न करणे, म्हणजे आपल्याला ती गोष्ट कशी वापरायची हेच माहित नसेल तर ही सुद्धा एक तिथं त्रुटी होते. म्हणजे आपण म्हणू शकतो की योग्य साधनाचा न वापर करणे ही पहिली त्रुटी, आणि दुसरी त्रुटी म्हणजे काय आहे, साधनाचा योग्य पद्धतीने वापर न करणे. ठीक आहे, तिसरं काय आहे, कोणतेही मापन करताना दोन प्रकारच्या चुका आपल्याला संभवतात. एक म्हणजे साधनाची मर्यादा, म्हणजे साधनाला काहीतरी मर्यादा असते, आहे की नाही. तुम्ही जर स्केल पट्टी घेतली आणि त्या स्केलच्या सहाय्याने जर तुम्ही एखादा रोड मोजायचं ठरवलं, तुम्ही, अं, विचार करताय की मला इथून ते, अं, म्हणजे तुमचं गाव जे आहे तिथून ते मुंबईपर्यंत अंतर मोजायचं आहे, मग तिथं तुम्ही, अं, स्केलच्या सहाय्याने मोजणार का, किती एम एम आहे, किती मीटर आहे, तर तिथं आपल्याला किलोमीटरचा वापर करावा लागेल. ठीक आहे, म्हणजे साधनाला काहीतरी मर्यादा असतात. दुसरी म्हणजे हाताळताना झालेली हेळसांड किंवा निष्काळजीपणा, या सुद्धा त्रुटी आपल्याला त्याच्यामध्ये हे पाहायला मिळतात. ठीक आहे, समजलं असेल तुम्हाला. चला आता बघूया पाचवा प्रश्न, तो म्हणजे कारणे लिहा. तर बघा पहिला प्रश्न आहे, शरीराच्या भागांचा वापर करून मोजमाप करणे योग्य नाही, कारण. तर बघा मित्रांनो, मानवाला जेव्हा मोजमाप करण्याची म्हणजेच मापनाची गरज भासू लागली तेव्हा त्याने पहिल्यांदा स्वतःच्या शरीराच्या भागाचा वापर करणे सुरू केले. म्हणजे काही मोजायचं असेल तर तो काय करत होता, आपल्या हातापासून म्हणजे आपल्या कोपऱ्यापासून ते हातापर्यंत मोजू लागला. काही मोजायचं असेल तर, बरोबर आहे, काही मोजायचं असेल तर आपल्या, अ, ओंजळीने तो देऊ लागला धान्य वगैरे, म्हणजे हे साधने होती मोजण्याची. पण बघा प्रत्येकाचा हाताची साईज म्हणा किंवा ओंजळीचा आकार हा वेगवेगळा असतो, त्याच्यामुळे हे आपल्याला, अ, म्हणता येईल की हे अचूक साधने न-, नाहीत. त्यामुळे त्याने धान्य ओंजळीने मुठीने मोजले, कापड मोजताना हातभर कापड असे म्हणत तो मोजतो, अंतर मोजताना शंभर पावले गेलो असे अंतर लक्षात घेतले. बघा काळ मोजताना सूर्याचा उदय व अस्त लक्षात घेतला. अशा प्रकारे वस्तुमान, अंतर आणि काळ अशा निरनिराळ्या राशीचे मोजमाप केले. पण अशा प्रकारे केल्या जाणाऱ्या मापनात अचूकता, एकसारखेपणा ये-, येणे अवघड असते, कारण कोणाची मूठ लहान असते तर कोणाची मोठी असते, कोणाची पावले टाकण्यातले अंतर कमी जास्त असते, म्हणून शरीराच्या भागाचा वापर करून मोजमाप करणे हे अयोग्य असते. कसं असते? अयोग्य असते. त्यानंतर बघा, ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित घेणे आवश्यक असते का? तर बघा, मौल्यवान व विशेष महत्वाच्या आणि अल्प प्रमाणात वापरल्या जाणाऱ्या पदार्थाचे मोजमाप नेहमी अधिक काटेकोरपणे आणि अचूक केले जाते. उदाहरणार्थ जर आपल्याला सोनं मोजायचं असेल तर आपण काय करतो, तिथं आपल्या एक एक ग्रामचं आपण तिथं महत्व धरतो, आणि जर आपल्याला साखर मोजायची असेल तर आपण एक दोन ग्रामचं महत्व धरत नाही, म्हणजे त्याच्या किमतीनुसार आपण त्याचा अचूकपणा आपल्याला करावा लागतो. ग्राहकाची वजन मापात फसवणूक होऊ नये म्हणून ठराविक कालावधीनंतर वजन व मापे प्रमाणित करून घेणे आवश्यक असते.
त्यानंतर सहावा प्रश्न आहे, अचूक मापनाची आवश्यकता व त्यासाठी वापरली जाणारे कोणकोणती साधने ते स्पष्ट करा. तर बघा मित्रांनो, ग्राहकाची फसवणूक होऊ नये अचूक मापाची आवश्यकता असते. अचूक मोजमाप अंदाजाने तुलना करून येत नाही, त्यासाठी तुम्हाला प्रत्यक्ष मोजमाप करून ठरवावे लागते. मोज ना सॉरी मापनासाठी प्रमाणित मापाची आवश्यकता असते, त्याला आपण एकेकी असं म्हणतो. बघा, अंतर जर आपल्याला मोजायचं असेल तर आपल्याला मी एम एम मध्ये, सेंटीमीटर मध्ये, मीटर मध्ये, किलोमीटर मध्ये मोजावं लागतं. त्यासाठी आपल्याकडे स्केल आहेत, टेप आहेत, त्यानंतर आपल्याकडे वेगवेगळे साधनं आहेत मोजण्यासाठी. त्यानंतर वजन, वजन मोजण्यासाठी आपल्याकडे ग्राम, किलोग्राम हे एकके आहेत, क्विंटल हे आपल्याकडे एकक आहे आणि यासाठी वेगवेगळे तराजू, बॅलन्स आपल्याकडे आहेत. त्यानंतर द्रव पदार्थ, द्रव पदार्थ मोजण्यासाठी आपल्याला लिटर, मिलीलिटर याच्यामध्ये आपण मोजतो एककामध्ये, यासाठी वेगवेगळे भांडे असतात आपल्याकडे. ठीक आहे, काळ असेल तर सेकंद, मिनिट, तास, दिवस, महिना, वर्ष याच्यामध्ये आपण काळ मोजतो आणि हे मोजण्यासाठी आपल्याकडे घड्याळ असतात, ठीक नाही, वेगवेगळी आपल्याकडे साधने असतात. त्यानंतर प्रचलित मापन पद्धती कोणकोणती आहे, तर त्याच्यामध्ये ती एक एम के एस येते आणि एक सी जी एस येते. ठीक आहे, हे प्रचलित आहेत, पण आता सर्वात जास्त प्रचलित ते म्हणजे S I system international, system international. ठीक आहे, म्हणजे पूर्ण जगामध्ये हे प्रमाण वापरलं जातं. ठीक आहे, आता एम के एस मध्ये काय, याच्यामध्ये जे काही अंतर असते मीटरमध्ये मोजले जाते, जे काही वजन असते, वस्तुमान असते किलोग्राम मध्ये मोजले जाते, काळ हा सेकंदामध्ये मोजला जातो एम के एस मध्ये. आणि बघा मित्रांनो, त्यानंतर बघा मित्रांनो, त्यानंतर आहे सी, सी म्हणजे सेंटीमीटर, जी म्हणजे काय ग्राम आणि एस म्हणजे काय सेकंद. तर सी जी एस पद्धतीमध्ये अशा प्रकारे ते मोजले जातात. ठीक आहे, आणि बघा जे आपली तुम्हाला हे काही एम के एस जी पद्धती आहे, या एम के एस पद्धतीला एस आय पद्धती सुद्धा म्हणतात, ध्यानात ठेवा. तर बघा मित्रांनो, हा होता स्वाध्याय इयत्ता सातवी सामान्य विज्ञान प्रकरण सहावं, ते म्हणजे आपण इथं बघतोय त्याचा स्वाध्याय आपण पूर्णपणे बघितलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये नक्की आम्हाला कळवा. भौतिक राशीचे मापन आपण इथं बघितलेलं आहे. पुढचा व्हिडिओ आपण समोरच्या प्रकरणावर आपण घेऊन येणार आहे, त्याच्यामध्ये आपण बघणार आहे गती, बल व कार्य. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की आम्हाला कळवा. आणि मित्रांनो, जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सर्वात अगोदर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं धन्यवाद.